हे कुठलं आहे रे?
त्याचं नावच विसरलो.
जोर रवलो घराकडे.
तोच सांगतोय, कुत्र्याची कळ काढूक गेलो. आरडलं.
कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? असेच मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेतीविषयक आहे. आपण दरवर्षी शेतीविषयक व्हिडिओ बनवत असतो. आज आपण इको फ्रेंडली काही प्रोडक्ट वापरून शेती म्हणजे व्यावसायिक शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन ठेवलेला आहे. तर एक प्रायोगिक तत्वावर आपण त्या प्रोडक्टचा वापर करून शेती करणार आहोत. ते काय प्रोडक्ट आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच मिळतील. बरेच लोक विचारत होते की प्रथमेश हल्ली व्हिडिओ दिसत नाही, का दिसत नाही, काय झालं? तर प्रथमेश तर शेतीच्या व्हिडिओ नसेल असं होणारच नाही. सो प्रथमेश देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आपण आलो आहोत कोणीवाडीमध्ये. समोर प्रथमेशचं घर आहे आणि इथे प्रथमेशची शेती होते आणि आता आपण शेतीकडे जाऊया. प्रथमेश कदाचित समोरून येतोय. आपल्याला हा व्हाळ क्रॉस करून त्या बाजूला शेतीला जायचं आहे. प्रथमेश पुढे शेतात गेलेला आणि आलाय. त्या बाजूला गेलेला,
हो.
भिजतच आलास?
हो, भिजतच जातो.
नाही, तसं नाही. ओके, तर आजपासून आपण काय केली आहे, लावणी चालू केली.
हो, लावणी चालू करून बरेच दिवस झाले.
अच्छा, बरेच दिवस झाले आहेत.
हो.
काही कुणगे लावले आहेत, काही कुणगे आपल्यासाठी ठेवलेले आहेत.
हो, ठेवले आहेत, हो.
तर ते आज आपण जे वापरणार आहोत आणि त्याचा प्रयोग आपण करून बघणार आहोत.
हो.
ओके, चला आपण सगळं सामान घेऊन शेतीकडे प्रस्थान करूया. त्या अगोदर आपल्याला हा व्हाळ क्रॉस करायचा आहे, ज्या व्हाळात आपण प्लास्टिकच्या बाटलीने मासे पकडायचो, बोईट मासे. चिखल आहे रे.
हा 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 थंड आहे रे पाणी.
हा.
कसे रे थंडीत कामं करता तुम्ही, आणि तेव्हा कुठे जाऊन आम्हाला 2 घास मिळतात.
हम्म.
तर इथून येणारं पाणी हे असं वाहत जाऊन नदीला मिळतं, जी आपली गड नदी आहे तिकडे. हे माच बांधलात,
हो, कसं आहे? हो.
वा. तर हे आहे आपल्याकडे बायोफिट कंपनीचं स्टीम रिच. दाखव एक मिनिट, हे बघा स्टीम रिच आहे. तर आता हे आपल्याला वापरायचं आहे 5 लिटर पाण्यामध्ये 5 ml किंवा 10 लिटर पाण्यामध्ये 10 ml.
हम्म.
तर आता आपला तरवा किती आहे?
आ?
4-5 पेंड्या आहेत ना?
हो.
किती आहेत? 10 आहेत.
10 पेंड आहे.
10 पेंड्या. तर 10 पेंड्या किंवा 10-15 पेंड्यांसाठी 5 लिटर आपल्याला खूप होईल. आपल्याला मुळं फक्त भिजवून ठेवायची आहेत. ओके, तर ह्याच्यातलं आपण 5 ml काढूया त्या टबामध्ये आणि त्याच्यात 5 लिटर पाणी भरूया. आणि जी आता आपण लावणी करणार आहोत ती ह्या बाजूला करणार आहोत ना, हे वापरून, आणि ती आपली रेग्युलर आहे ती त्या बाजूला आहे.
हा. हो. हो. ठीक आहे.
ओके, हां बस. ओके, पाणी पूर्ण करून टाक. हे कुठलं आहे रे?
हा? त्याचं नावच विसरलो मी.
कुठलं?
कावेरी, कावेरी.
कावेरी.
कावेरी सोना.
कावेरी सोना. ओके, पेंड्या आपल्या छोट्या आहेत ना, मुळं सगळी भिजली पाहिजे. सरळ ठेव टप, सरळ ठेव. टोटल आपण हे 10 लिटर पाण्यात 10 ml टाकून 30 पेंड्या ठेवल्या.
30 पेंड ठेवले.
ओके, तर या टोटल आता आपण 30 पेंड्या ठेवल्यात आणि आपल्याला आता तासभर ठेवायचं फुगत.
चालेल.
चला आपण मेरेच्या बाजूने जाऊया चिखलातून.
तर इथे हे बघा, ही Bhatachi सगळी लावणी झालेली आहे. ही जी दिसत आहेत ही तुम्हाला Bhatachi रोपं आहेत. प्रत्येक रोपामध्ये 10 सेंटीमीटरचं अंतर आहे, 10 ते 15 सेंटीमीटरचं अंतर आहे. अशा पद्धतीने लावलेली ही रोपं आहेत. आता हे समोर काम चालू आहे, हे तरवा काढण्याचं काम चालू आहे. तर ही जी Bhatachi रोपं असतात ह्याला तरवा म्हणतात, तरवा जो एकदम घन लावला जातो. तर मित्रांनो हा आहे आपला तरवा. सो तरवा काय असतं की पाऊस जेव्हा सुरुवात होते त्यावेळेला जे बियाणं असतं ते सगळे ही जी जमीन आहे ही जमीन नांगरून या जमिनीमध्ये टाकलं जातं. आणि आता त्या बियाणातनं उगवलेला हा तरवा आहे. साधारण एक 15-20 दिवस किंवा त्याच्यापेक्षा कमी जास्त वेळ हा तरवा उगवायला जातो, म्हणजे हे गवत उगवायला जातं. तर ही जी दिसतात ही Bhatachi रोपं आहेत. आता हा जो उगवला आहे हा रँडमली कसाही उगवलेला आहे. आता ही जी रोपं आपल्याला काढायची आहेत आणि ती अशा प्रकारे लावायची आहेत. सो याला म्हणतात लावणी. ओके, तर पहिला हा नांगरून ह्याच्यात बियाणं टाकून उगवलेली ही रोपं ज्याला आपण तरवा म्हणतो, आणि ही आहे कावेरी आणि गंगोत्री ही बियाणं आहे, या नावाची बियाणं आहे. तर इथे आता तरवा काढण्याचं काम चालू आहे. हे बघा, ही अशी सगळी रोपं काढून त्याची पेंडी बांधली जाते. पेंडी कशी बांधतात दाखव. ही अशी घ्यायची, फिरवायची,
असं धरायचा.
अंगठ्याने धरायचं,
हम्म.
त्याची गाठ मारायची. ओके, ही झाली पेंडी. या अशा सगळ्या पेंड्या बांधून झाल्यानंतर मग लावणीला त्या ठिकाणी नेलं जाणार, म्हणजे जिथे तुम्हाला लावणी करायची तिथे या पेंड्या नेल्या जातात. ही बघा पेंडी. मंगल काकी काढ काढ.
काय काय काय?
गेला.
लोखंड आहे पूर्ण, GI मध्ये रे,
हो.
आणि हलकं आहे.
शाप एकदम शाप.
इथून काय आहे, त्याला वेल्डिंग आहे.
वेल्डिंग मारलं इथून.
इथे जलाराम ट्रेडर्समध्ये मिळतात मालवणला.
हो हो, मजबूत आहे एकदम.
वा भारी. आणि हा गुटा आहे ना.
हो.
आणि समोर आहे मित्रांनो नांगर, बैल जोडलेले आहेत, प्रथमेशचे पप्पा आहेत तिकडे. आता सध्या नांगरणी चालू आहे आणि इथेच आपल्याला तो तरवा लावायचा आहे ना, काय रे, इथेच लावायचा आहे ना. 1 2 3 ह्या पूर्ण प्लॉटमध्ये लावायचं आहे. तर नांगरणी झाल्यानंतर उंच खाली असं सगळा चिखल होतो. हा चिखल प्लेन करण्यासाठी हा गुटा ओढला जातो आणि मग ह्याच्यात लावणी होते. ह्याच्यातलं पाणी पण देखील सगळीकडे समान होऊन जाणार गुटा फिरवल्यावर. काही काही वेळेला जमीन मोठी असेल तर बैलाला देखील बांधला जातो. जसं ते आता नांगर बांधलेला आहे तसा हा देखील बांधला जातो जर जमीन तुमची मोठी असेल तर. चला चला चला, सगळं प्लेन झालं. आता इथे होणार लावणी. चहा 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 प्यायला ये.
सुर के पियो.
<laughs> वाघ बकरी.
<laughs>
तर पावसाला सुरुवात झाली आहे आणि आपल्या भिजत घालून 1 तास देखील झालेला आहे, एक सव्वा तास झाला आहे. आता आपण ही काढूया आणि लावणीला घेऊया. चला पेंडी काढून घेऊया आणि लावणीला जाऊया. चला काकी पेंडी उघडून दाखव. वा, आता एक एक रोप लावायचं ना. एक रोप दाखव. हे एक रोप आहे, हे आता टोपत जाणार आपण. आणि 2 रोपांमध्ये 15 सेंटीमीटरचं अंतर. चला.
प्रत्येक रोपामध्ये 15 सेंटीमीटरचं आपण अंतर ठेवलं आहे आणि ही आता Bhatachi रोपं लावायला सुरुवात केली आहे. त्याला Bhatachi लावणी असं म्हणतात.
जंगल कशी खास नाही. जंगल कशी म्हणजे खास नाही.
व्यवस्थित असली ना स्वतःची 100 ना तर.
तर ही आहेत आपली ती प्रोडक्ट जी आपण वापरलेली आहे. आता जे आहे ते स्टीमरीच आहे, ते आपण लावणीच्या वेळेला वापरलं आहे. कसं वापरलं आहे ते आपण तुम्हाला दाखवलेलं आहे. हे असं प्रोडक्ट आहे. खाली आलेल्या नंबरवर तुम्ही अधिक माहिती जाणून घेऊ शकतात, ह्यांच्याशी तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. त्याच्यानंतर जे आहे ते हे शेत म्हणून प्रोडक्ट आहे, SHET soil health enhancement technology असं हे प्रोडक्ट आहे शेत. तर हे नंतर आपल्याला फवारणीसाठी वापरायचं आहे. त्याचप्रमाणे हे जे प्रोडक्ट आहे बायो 99, तर हे देखील आपल्याला फवारणीलाच वापरायचं आहे. तर ही फवारणी आपल्याला जवळजवळ 8-10 दिवसानंतर करायची आहे. तर त्याचा देखील आपण व्हिडिओ करणार आहे आणि ह्याचे काय इम्पॅक्ट आपल्या शेतीवर होतात तर ते आपल्याला कळणार आहेत. आणि 100% इको फ्रेंडली प्रोडक्ट आहेत हे. तर आपल्याला आता जाणून घेऊया की नंतर ॲट the end म्हणजे जेव्हा आपली शेतीची कापणी होते तेव्हा ह्या शेतीमध्ये म्हणजे जी आपली पारंपरिक पद्धतीने आपण जी करतो आणि जी आता हे प्रोडक्ट वापरून आपण व्यावसायिक शेतीकडे बघणार आहोत तर ती शेती कशी होणार आहे ते आपल्याला जेव्हा आपण भात कापणी करू त्या व्हिडिओमध्ये आपल्याला नक्कीच कळेल. तर आपले हा एक कुणका आणि तो कुणक्यामध्ये लावून झालेले आहेत. आता उद्या सकाळी आपण हे 1, 2 आणि 3 कुणक्यामध्ये लावणार आहोत. त्याच पद्धतीने तसंच 1 तास जो तरवा आहे, जी तरव्याची पेंडी आहे ती पाण्यात आपण भिजवून 1 तासानंतर ती लावून घेणार आहोत या ह्याच्यात. आणि मग 8 दिवसानंतर आपण त्याचा बघूया काय फरक पडतोय आणि 8 दिवसानंतर आपल्याला जे दुसरं प्रोडक्ट आहे त्याची आपल्याला फवारणी करायची आहे. तर 8 एक दिवसांनी, 8 नाही जास्त झालेत, 10-12 दिवसांनी आज आपण फवारणीला आलो आहोत पुन्हा शेतीकडे. आणि या पाण्यात पॅन्ट न भिजवता क्रॉस करतोय.
तर प्रथमेश, आज आपल्याला फवारणी करायची आहे. ह्याच्यामध्ये 15 लिटर पाणी राहतं, बरोबर? तर 15 लिटरप्रमाणे आपल्याला हे जे घ्यायचं हे 4 ml बायो 99, हे 4 ml टाकून घे.
हो. हं,
चांगलं ढवळ आणि 5 ते 10 मिनटं थांब, मग पुढचं किती टाकायचं ते सांगतो.
हं,
ओके, 4 ml टाक. आता पाणी टाक 15 लिटर आणि चांगलं ढवळ, व्यवस्थित ढवळून घे. काठीने पण ढवळलेलं हां.
हं.
ओके, आता त्याच्यात दुसरं लिक्विड टाकायचं आहे. आता 10 मिनटं जरा ते त्याच्यात मेल्ट होऊ दे. 15 लिटरमध्ये स्टीमरिच 8 ml टाकायचं आहे. दाखव स्टीमरिच, हे 8 ml टाकायचं आहे. हे बघा, हे प्रोडक्ट आहे. आणि त्याच्यानंतर जे शेत आहे ते पण दाखव, ते पण सांगतो तुला किती टाकायचं आहे. हे जे शेत म्हणून हे प्रोडक्ट आहे, हे 15 लिटरला 15 ml जर तुमच्या मुळामध्ये पाणी असेल तर, कळलं का? आणि जर मुळामध्ये पाणी नसेल तर 30 ml, म्हणजे एकाच दोन प्रमाणात. तर सध्या आता मुळात पाणी आहे ना आपल्या, तर मुळात पाणी असल्यामुळे आपण हे किती टाकतोय, 15 लिटरला 15 ml.
हो. 15.
आणि ग्रीन बॉटल आहे ती 15 लिटरला 8 ml.
8 आहे.
Ready?
Ready steady गो. किती दिलं रे?
हे 100% इको फ्रेंडली असण्याचं उत्तम उदाहरण म्हणजे काय माहिती आहे का, की ह्याच्यावर बसलेलं हे चतुर किंवा फुलपाखरू, हे केमिकल युक्त असेल तर असा या कीटकांचा वावर नसतो. ओके, तर चतुर पण आहे तिथे.
तर मित्रांनो, आपण दरवर्षी शेतीविषयकचे हे जे व्हिडिओ बनवत असतो आणि त्याच्यासाठी आपल्याला हे संपूर्ण करलकर कुटुंबीय मदत करत असतात, त्याच्यासाठी बिग थम्सअप त्यांना. यावर्षी आपण जरा वेगळा प्रयोग केला. आपण काही जे कुणगे आहेत म्हणजे काही ज्या जमिनीमध्ये एक वेगळा प्रयोग करून बघितला, जे इको फ्रेंडली प्रोडक्ट आहेत ते प्रोडक्ट वापरून आपण त्याचा रिझल्ट जो आहे तो आपण आपल्याला गणपतीच्या दरम्यान कळेलच. तेव्हा गणपतीच्या कुठल्या तरी एका व्हिडिओमध्ये आपण त्या दरम्यानचा जो रिझल्ट असेल किंवा कापणीच्या वेळेचा जो रिझल्ट असेल तो नक्की दाखवेल की हे प्रोडक्ट कशा प्रकारचे आहेत, काय ग्रोथ या प्रोडक्ट वापरल्यामुळे झालेली आहे. बाकीची जी शेती आहे ती आपण रेग्युलर पद्धतीनेच केलेली आहे. यावर्षीची हे काही जे मागचे जे कुणगे आहेत, हा सरळ पट्टा आहे तो ते प्रोडक्ट वापरून केलेले आहेत. सो त्याचा काय इम्पॅक्ट होतो ते बघण्यासाठी आपण हा प्रयोग केलेला आहे. जर याचा इम्पॅक्ट चांगला झाला तर आपण नक्कीच पुढे जाऊन जी शेती आहे ती आपण वाढवू शकतो किंवा व्यावसायिक दृष्टिकोनातून या शेतीकडे बघू शकतो. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.